पंचायत 2025च्या निवडणुकीसाठी क्रांतिकारी शेतकरी पक्ष व आम आदमी पक्ष च्या विद्यमाने मी नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 2 मध्ये आम आदमी पार्टीचे संजू भाऊ सुखदान व इतर 16 प्रभागात क्रांतिकारीच्या बॅट या चिन्हावर उमेदवार उभे आहेत. नेवासा नगरपंचायतच्या निवडणुकीत काही मुद्दे उपस्थित होत आहेत. त्यामध्ये प्रथमतः तुमचं आपलं विजन काय, तर मी या निमित्ताने मी नेवासकरांना सांगू इच्छितो. नेवाशात प्रथमतः ज्या मूलभूत गरजा आहेत त्यामध्ये पिण्याचं पाणी असेल आणि स्वच्छता, नियमित व स्वच्छ पाणी कसं मिळेल, त्याचबरोबर दररोज कचऱ्याची व्यवस्था स्वच्छता कशी होईल, त्याचबरोबर ह्या दोन गोष्टी नेवासकरांच्या आज खूप मोठ्या भेडसावणाऱ्या आहेत, प्राधान्य दिलं जाईल. त्याचबरोबर नेवाशामध्ये जे म्हणजे क्लीन त्या माध्यमातून एकदम स्वच्छ नेवासा आणि त्याचबरोबर पर्यावरण संतुलन करून नेवाशात झाडं मोठ्या प्रमाणात लावून पर्यावरण संवर्धन करून नेवाशाची शोभा वाढवण्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर नेवाशाच्या तरुणांना हाताला काम मिळण्यासाठी नेवाशा लगत एक मिनी MIDC कशी स्थापन होईल ह्यासाठी सुद्धा आम्ही नेवासकर जे आम आदमी पार्टी आणि क्रांतिकारीचे उमेदवार आहे ते संयुक्तिक प्रयत्न करून ते आणणारच, की जेणेकरून नेवाशाची जी बाजारपेठ आज कमी झालेली आहे आणि बेरोजगारी वाढलेली आहे, त्याला कसं चालना मिळेल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. काही सोशल मीडियावर पोस्ट फिरतात की आम्ही विरोधात आहेत, निधीची आडवे येतात, हे करतात, तर मी या निमित्ताने त्यांना सांगू इच्छितो, एक वर्षापासून तुम्ही आहात, प्रशासक आहे, प्रशासकावर अंकुश कोणाचा असतो आणि तुम्ही किती निधी आणला हे पहिलं बोला आणि मग इतर गोष्टीवर तुम्ही बोला. मी नेवाशाचा मी काय कुणी कुठल्या गावावरून पळून आलेलो नाहीये, मी मूळतः नेवाशाचा आहे, नेवासकरांशी माझी नाळ जोडलेली आहे आणि भविष्यातही मी नेवाशातच राहणार आहे. तरी जे कोणी माझ्याविषयी चुकीच्या गोष्टी पसरवत असतील तर मी या निमित्ताने त्यांना सांगू इच्छितो की स्थानिक उमेदवार आहे, स्थानिक नेवासकर हुशार आहेत, ते स्थानिकांनाच प्राधान्य देतील. आणि त्याचबरोबर नेवासा नगरपंचायत जी पाणीपट्टी आहे आणि घरपट्टी आहे, मी सांगू इच्छितो आपल्या सर्वांच्या, आमच्या सर्व सहकारी सदस्यांच्या, उमेदवारांच्या सहकार्याने की जी पाणीपट्टी आहे ती पाणीपट्टी जे आपण जितके दिवस पाणी सोडलं जातं तितक्याच दिवसाची पाणीपट्टी यावी आणि घरपट्टी सुद्धा निम्मी कशी होईल यासाठी सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर नेवासा व परिसरात जे अतिक्रमण धारक म्हणून त्यामध्ये मारुतीनगर असेल, खळवाडी असेल, संभाजीनगरचा काही भाग असेल, मध्यमेश्वर नगरचा काही भाग असेल की जिथं माळी वस्तीचा काही भाग आहे की मी स्वतः 2007 मध्ये नेवासा गावचा सरपंच मला नेवासकरांनी केलं होतं आणि त्या माध्यमातून मी 2009 ला जे अतिक्रमणधारक आहेत त्यांचे भोगवट्याचे उतारे दिले होते की त्यांना स्वतःच्या मालकीचे उतारे मिळून त्यांना मालकीचे घरे बांधता यावे त्यासाठी उतारे दिले होते. परंतु क्रीडा संकुलावरून कायदेशीर प्रकरण उपस्थित झाल्यामुळं या भोगवट्याच्या उतार्याला स्थगिती मिळाली. ते सुद्धा कसे ताबडतोब चालू होतील यासाठी सुद्धा आम्ही सर्व उमेदवार प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. कारण की हे म्हणजे आम्ही आमचं प्राधान्य राहील घरकुलाच्या माध्यमातून प्रत्येकाला घर कसं मिळेल या गोष्टीला सुद्धा आमचं प्राधान्य राहील. त्याचबरोबर नेवाशाची बाजारपेठ फुगवण्यासाठी नेवासा कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा सीझनला सुरुवातीलाच नेवासा मार्केट यार्डमध्ये खुला कांदा मार्केट सुरू करत आहे, त्याची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्या मार्केट एकदा चालू झाल्यानंतर निश्चितच नेवासकर आणि परिसराला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. कारण की आपण घोडेगावचं पाहतो, घोडेगाव आणि ते परिसर या मार्केटमुळे खूप मोठं सुधारणा झालेली आहे, तशीच आपल्या नेवाशाची तरी सुधारणा होईल. मी या निमित्ताने सर्व नेवासकरांना सांगू इच्छितो की गोल एवढ्या लोकांच्या थापाला बळी न पडता जे प्रामाणिक आजपर्यंत जे प्रामाणिक प्रयत्न करत आलेले गावासाठी अडचणीच्या काळात काही गोष्टी अंगावर घेऊन, जीव धोक्यात घालून अंगावर घेऊन उभं राहणारे माणसे, याचा आपण सर्वांनी विचार करावा. आणि आम आदमी पार्टी आणि क्रांतिकारी शेतकरी पक्ष जे राज्याचे माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली हा पॅनल उभा आहे आणि आम आदमी पार्टीचे संजय भाऊ सुद्धा उभा आहे. आमच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजयी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
नगरपंचायतमध्ये ते काम करत असताना आम्हाला आलेला अनुभव सांगतो आणि पूर्वीचा अनुभव सांगतो की नेवासा नगरपंचायतचे ते उपसरपंच असताना ज्यावेळी निधी एकदम तोकडा यायचा, 5 वर्षामध्ये साधारणतः 50 लाखाचा निधी यायचा, 30-40 लाखाचा निधी यायचा. तर गावाच्या लोकसंख्येच्या तुलनेत किती विकास करायला पाहिजे त्याला एक मर्यादा होत्या. तरीही त्या परिस्थितीमध्ये त्यांनी नेवासा शहरामध्ये पाईपलाईन असेल, पाणी प्रश्न असेल, छोट्याशा घंटागाड्या असेल, छोटे मोठे रस्ते असेल गल्लीबोळातील, हे त्यांनी विकास करून दाखवलेला आहे. परंतु ज्यावेळेस नगरपंचायत झाले साधारणतः जो निधी आलेला आहे त्या निधीमध्ये ज्या प्रकारची गेली 30-40 वर्षामध्ये जी कामं झाली नसेल ती या 5-6 वर्षामध्ये आम्ही करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे विरोधकांना म्हणजे ही एक चपराक आहे की सत्यता तुम्ही समजून घ्या नेवासकरांनी की 45 वर्ष 40 वर्षाचा निधी आला नसेल तेवढा निधी आम्ही साधारणतः 3-4 वर्षामध्ये आणलेला होता आणि त्या 3-4 वर्षामध्ये तो निधी येऊन आम्ही ती कामं केलेली आहेत. विकासाची भरपूर कामे 3 वर्षामध्ये केलेली आहेत. परंतु या व्हिडिओद्वारे मी सांगतो की पाटील साहेबांनी सांगितलं की नेवासा म्हणजे विधानसभा इलेक्शन लोकसभा 1 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. त्या 1 वर्षामध्ये नेवासा नगरपंचायतसाठी किती निधी आणलेला आहे कागदावर तुम्ही किती वल्गना करा, परंतु मी प्रत्यक्षात सांगतो 1 रुपयाचाही निधी आलेला नाहीये. त्यामुळे नेवासा नगरपंचायतची जे इलेक्शन आम्ही आम आदमी पार्टी क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून लढतो, तर फक्त आम्हाला आता कोणावर टीका करायचं नाही, त्यांनी काय केलं काही सांगायचं नाही. पाटील साहेबांनी सांगितलं की उमेदवार हा काय बाहेरून पळून आलेला नाही. पाटील साहेब मुळात तिथले संयमी नेतृत्व, आम्ही त्यांना जोडीदार आहे, कार्यक्षम नेतृत्व आहोत, आमची त्यांना साथ लाभणार आहे. प्रभाग 17 मध्ये 17च्या 17 प्रभागामध्ये विकास काय असतो हे आम्ही त्याद्वारे दाखवून देणार आहोत. ते काय पळून आलेले नाही. मागे काही उदाहरण झाले होते, काही वाद झाले होते, तहसीलदारांवर हात उचलले गेला. एक जो आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, समोरच्या पार्टीचा विरोधकाचा उमेदवार आहे, त्यांनी तहसीलदारावर हात उचललेला होता. ही सत्यता तुम्ही पाहिली पाहिजे. मग संयमी नेतृत्व कोण आणि एकाधिकारशाही कोण गाजवतो हे नेतृत्व कोण? काही लोकांना त्यांचं गाव सोडून इथं यावं लागलं आणि ते मर्माच्या आश्रयाने इथं आले. आज तेच उलट त्यांच्या उलट केलं आहे, तर ते गावावर उलटायला त्यांना वेळ लागणार नाही. आणि ते संयमी नेतृत्व नंदकुमार पाटील आहेत, त्यांना आपण नगराध्यक्ष पदाला बहुमत मताने विजयी करा. त्यांना साथ आमची आम आदमी पार्टीची आहे. आम्ही त्यांच्याबरोबर खुर्चीला खुर्चीला तिथे बसणार आहोत आणि साऱ्या नेवासा शहराचा विकास करण्याचं धोरण आहे. एवढंच मी आपल्याला सांगतो.